कुष्ठरुग्ण शोध मोहीम दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अंतर्गत कुष्ठरोग जनजागृती मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस माननीय महायक संचालक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग रायगड व माणुसकी प्रतिष्ठान जीतनगर महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्हा परिषदेसमोर कुष्ठरोग जनजागृती मॅरेथॉन स्पर्धा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आली. ही स्पर्धा उत्स्फूर्त स्पर्धक व नागरिकांच्या विविध सामाजिक संस्था यांच्या उपस्थितीत पार पडली. कुष्ठरोग जनजागृती मॅरेथॉन स्पर्धेची सुरुवात ही सर्वप्रथम राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या प्रतिमेचं पूजन करून सर्व उपस्थितांच्या समवेत कुष्ठरोग निर्मूलन व जनजागृतीबाबत प्रतिज्ञा घेऊन सकाळी सात वाजता सुरू झाली. सदर स्पर्धेत एकशे एकतीस स्पर्धक सहभागी झाले होते. ही स्पर्धा संपूर्ण अलिबाग शहरात तीन किलोमीटर अंतरावर घेण्यात आली. स्पर्धेत मुलांसोबत मुली देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. डॉक्टर राजाराम हुलवान यांनी उपस्थितांचे आभार मानत कार्यक्रमाची सांगता केली. प्रतिनिधी आरती म्हात्रेसह Tej Marathi news, Alibag, Raigad.